PVS real estate and developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रामाणिकपणाची आली प्रचिती. मारुती मदने पत्रकार यांच्या फोनपेवरून नजरचुकीने 1000, 2000 नव्हे तर 50,000 रुपये गेले. ज्यांना गेले त्यांचे फक्त नाव होते, पण मदनेंना पूर्ण नाव परिचित नव्हते. 50,000 गेले, कळायचे बंद झाले. दिवसात चांदणे दिसले, काय करावे कळेना. ज्यांना पैसे गेले त्यांना मेसेज केला, पण त्यांच्या मोबाईलचे नेट बंद असल्याने मेसेज पोहोचला नाही, रिप्लाय आला नाही. काय करावे मदनेंना कळेना. ती व्यक्ती कोण याचा तपास केला, पण कोण व्यक्ती लक्षात येत नव्हते. ज्यांना मदने पिंटू म्हणून टोपण नावाने संबोधत होते, ते माजी नगरसेवक मोहन भैया कुलकर्णी यांचे सारथी चालक प्रवीण श्रीकांत तंगडी यांना ते पैसे गेल्याचे कळले. आपणास 50,000 रक्कम आली आहे याची कल्पना त्यांना नव्हती. भैयांना मदने यांनी याची कल्पना दिल्यानंतर
अवघ्या काही मिनिटात ते पैसे परत मारुती मदने यांच्या फोनपेला प्रवीण उर्फ पिंटू यांनी पाठवले. जीव भांड्यात पडला. या सगळ्या गोष्टीतून प्रामाणिकपणाची प्रचिती आली. प्रवीण तंगडी यांच्याऐवजी जर भलत्याच ठिकाणी पैसे गेले असते तर कदाचित परत आलेच नसते. प्रवीण तंगडी यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल कौतुक होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.